वाल्मिक कराडला चौदा दिवसांची न्यायालयीन कोठडी. वाल्मिक कराड यांना चौदा दिवसांची न्यायालयीन कोठडी सुनावण्यात आली आहे. त्यांच्यावर झालेल्या आरोपांवर पुढील कायदेशीर कार्यवाही सुरू असून यामुळे राज्यातील राजकीय वातावरण चांगलेच तापले आहे. या प्रकरणाचे पुढे काय होणार हे पाहणे महत्त्वाचे ठरणार आहे. जळगावमध्ये रेल्वे अपघात. पुष्पक एक्सप्रेस अपघातामुळे तेरा जणांचा मृत्यू झाला आणि पस्तीस पेक्षा जास्त जण गंभीर जखमी झाले आहेत. दुर्घटना त्वरित रेल्वे विभागाने स्थानिक प्रशासनाने नियंत्रणात आणली. जखमींना रुग्णालयात दाखल करण्यात आले असून दुर्घटनास्थळी बचाव कार्य सुरू आहे. या घटनेची सखोल चौकशी सुरू केली आहे. उद्योगमंत्री उदय सामंत आणि संजय राऊत यांची टीका. उद्योगमंत्री उदय सामंत सध्या दावोस येथे आहेत. मात्र त्यांच्यावर गुंतवणूक आणण्याऐवजी शिवसेनेच्या आमदार खासदार फोडण्यावर भर दिल्याचा आरोप खासदार संजय राऊत यांनी केलाय. राऊतांनी थेट प्रश्न विचारला आहे की हे उद्योग मंत्र्याचे काम आहे का? हा विषय सध्या राजकीय चर्चेचा मुख्य मुद्दा बनला आहे. पुण्यात दुर्मिळ जीबीएस रोगाचा धोका, शरद पवारांचे राज्य सरकारला सूचनांचे आवाहन. पुण्यात दुर्मिळ जीबीएस म्हणजेच गिलन बरी सिंड्रोम रोगाचा धोका असल्याच्या पार्श्वभूमीवर शरद पवार यांनी राज्य सरकारला सतर्क राहण्याच्या सूचना दिल्या आहेत. या रोगाबाबत जागरूकता वाढवणे आणि तातडीने आरोग्य सेवा उपलब्ध करणे गरजेचे असल्याचे अधोरेखित केले आहे. डोनाल्ड ट्रम्प जागतिक आर्थिक स्थिरतेसाठी धोका, रघुराम राजन यांचं विधान. भारताचे माजी reserve bank governor Raghuram Rajan यांनी अमेरिकेचे माजी राष्ट्राध्यक्ष डोनाल्ड ट्रम्प यांच्यावर गंभीर आरोप केला आहे. त्यांनी म्हटले आहे की ट्रम्प जागतिक आर्थिक स्थिरतेसाठी धोका ठरू शकतात. ट्रम्प यांच्या धोरणांचा जागतिक अर्थव्यवस्थेवर काय परिणाम होईल याची चर्चा सुरू झाली आहे.